ललवानी फाउंडेशन तर्फे महिला दिन हा आध्यात्मिक दिन म्हणून साजरा. भुसावळ येथील ललवाणी फाउंडेशन तर्फे महिला दिन हा आगळा आणि वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त जैन धर्मीय वर्षितप करणाऱ्या महिलांचा उचित सन्मान व सत्कार करण्यात आला. ललवाणी फार्म हाऊसवर स्वागत करून निमंत्रित महिलांनी आध्यात्मिक, धार्मिक, भक्ती संगीताचा आनंद घेतला. सुशील बहुमंडळच्या सर्व सदस्यांनी भक्तिगीत, भावागीत सादर केले. त्याचप्रमाणे ललवाणी परिवारातील सौ वर्षा ललवाणी यांनी सांझी गीत सादर केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे संचलन श्रीमती मंगला प्रकाश कोटेचा यांनी केले. सुशील बहु मंडळाच्या अध्यक्षा सौ संगीता मुगदिया यांनी मंडळाच्या सर्व सदस्यांना सोबत घेऊन वर्षितप करणाऱ्या महिलांचा सन्मान केला. ललवाणी परिवाराच्या वतीने सौ ज्योती ललवाणी व सौ शोभा ललवाणी यांनी सत्कार केला. ललवाणी परिवाराच्या आप्त सौ पुष्पाजी कर्णावट, सौ पद्मा रमेश ललवाणी तसेच भुसावळच्या सौ संगीता कुंदन कोटेचा व सौ रश्मी मुकेश चोपा या चारही महिला जैन धर्मीया कठीण अशी साधना म्हणजे वर्षितप करीत आहे. त्याचप्रमाणे सर्व महिलांनी या दिवशी ललवाणी ॲग्रो टुरिझम चावल ललवाणी फार्ममध्ये यथेच्छ निसर्गाचा आनंद लुटला. त्याचप्रमाणे स्व स्वप्नील स्मृती गोकुल ग्रामला सुद्धा भेट देऊन गोमातेची सेवा केली. तेथे सुद्धा महिलांनी खेळण्याचा आनंद घेतला. ललवाणी हिल्सला सुद्धा भेट देऊन फळबागायतची माहिती घेतली. या कार्यक्रमाला अनेक महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुयश ललवाणी, नलिन ललवाणी, संदीप गायकवाड, महेश जगताप, सखाराम पावरा, आदेश ललवाणी, प्रशांत कोटेचा, सौ गायत्री जगताप, सौ केशनी गायकवाड, सुखदेव पवार, अनंत जगताप, राजू बडगुजर, गजानन पाटील आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला माजी राज्यसभा खासदार आर एल फार्मचे संचालक ईश्वरबाबूजी ललवाणी, ज्येष्ठ सुश्रावक प्रेमभाऊ कोटेचा, उद्योजक बंधुद्वय अनिल सुनील कोटेचा, हेमंत मंडलेचा, गादिया बंधू, अतुल ताथेड, ललवाणी परिवारांचे अर्ध्वयू मदनलाल ललवानी, डहाणूचे श्री सुरेंद्रजी कर्नावट, पहूरचे श्री प्रफुल्ल लोढा, जामनेरचे श्री प्रमोद बोरा, मुंबईचे उद्योजक अंकुश रुणवाल, सी ए हर्ष संघवी, जयेश ललवाणी आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे आभार फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉन डी एम ललवाणी यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.